किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज पूजेला वेळ हो झाला, आज पूजेला वेळ हो झाला. दुर्वानू चला पूजा करू चला, दुर्वानू चला पूजा करू चला, आला गौराचा सण हो आला, आज पूजेला वेळ हो झाला, आज पूजेला वेळ हो झाला. गौराच्या दिवशी मैत्रिणी मिळून गाणे ग जमले, गौराच्या दिवशी मैत्रिणी मिळून गाणे ग जमले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. गौरा दिसते उठून ईसर आला नटून, गौरा दिसते उठून ईसर आला नटून, नव्या नवरीनं शृंगार केला, आज पूजेला वेळ हो झाला, आज पूजेला वेळ हो झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज पूजेला वेळ हो झाला. गाणे असे रंगले ग ऐकणारे दंगले, टाळीवर टाळी पडे. गाणे असे रंगले ग ऐकणारे दंगले, टाळीवर टाळी पडे. ईसर आहे भोळा गौरा आहे चतुर, दोघांची जोडी जमे. चार धरती दिशा धुंद झाली निशा, चार धरती दिशा धुंद झाली निशा, आल्या मैत्रिणी ही साऱ्या आल्या, आज पूजेला वेळ हो झाला, आज पूजेला वेळ हो झाला. गौराशी साजरी ग आहे ती लाजरी, फुलवी फुला संगती. गौराशी साजरी ग आहे ती लाजरी, फुलवी फुला संगती. कुणी आणा गजरा ग कुणी आणा दागिने, गौराला सजवू रीती. साऱ्या जणी जमून गौराचे गाणे म्हणून, साऱ्या जणी जमून गौराचे गाणे म्हणून केला गौराचा सण हा साजरा. आज पूजेला वेळ हो झाला, आज पूजेला वेळ हो झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज पूजेला वेळ हो झाला.